पनवेल बस स्थानक ते रेल्वे स्टेशन परिसरातील झोपडपट्टी परिसरात विकास आराखड्यामुळे निर्माण झालेल्या संभ्रमाबाबत आमदार प्रशांत ठाकूर यांनी स्पष्टता देत झोपडपट्टी धारकांना दिशाभूल करणाऱ्यांपासून सावध राहण्याचा सल्ला दिला आहे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वेक्षण सुरू असल्यामुळे पुनर्वसन निश्चित होईल आणि एकही झोपडपट्टीधारक बेघर होणार नाही असे त्यांनी आश्वासित करून झोपडपट्टीवासियांना मोठा दिलासा दिला विकास आराखडा आणि त्या अनुषंगाने शिवाजीनगर मालधक्का पंचशील नगर माल नवनाथ नगर, नगर या झोपडपट्टीधारकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न समाजकंटकांकडून केला के जात आहे त्यामुळे येथील झोपडपट्टीधारकांनी आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेऊन या विषयावर योग्य मार्ग काढण्याची मागणी केली त्यानुसार श्रीराम रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात बैठक पार पडली या बैठकीला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील उपाध्यक्ष जयंत पगडे पनवेल अध्यक्ष अनिल भगत माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ माजी नगरसेवक अजय बहिरा तेजस कांडपडे माजी नगरसेविका सुशील घरत वृषाली वाघमारे मच्छिंद्र झगडे अशोक आंबेकर सामाजिक कार्यकर्त्या जरीना शेख रावसाहेब खरात राहुल वाहुळकर संजय जाधव चंद्रकांत मंजुळे यांच्यासह झोपडपट्टी धारक भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार प्रशांत यांनी यावेळी सांगितले की झोपडपट्टी दिशाभूल आणि फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहावे पनवेलमधील शिवाजीनगर मालधक्का पंचशील नगर नवनाथ नगर, नगर आदी झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून होणार असून या सर्व झोपडपट्टी धारकांना पक्की घरे देण्यात येणार आहेत पनवेल महानगरपालिकेत अंतर्गत येणाऱ्या या झोपडपट्टींचे पुनर्वसन सरकारच्या माध्यमातून करण्याची जबाबदारी पनवेल महानगरपालिकेची असून या झोपडपट्ट्यांचे पुनर्वसनसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वेक्षण देखील सुरू आहे ज्या ज्या ठिकाणी पाठपुरावा करावा लागेल त्या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करू असे सांगून कोणत्याही झोपडपट्टीधारक बेघर होणार नाही याची काळजी घेऊ त्यांना परवडेल अशी घरे शासनाच्या नियमातून आणि माध्यमातून देण्याचे आश्वासन दिले तसेच झोपडपट्टी पुनर्वसन प्रक्रियेच्या अनुषंगाने कार्यवाही सुरू असताना फॉर्म भरण्यासाठी काही लोकांकडून झोपडपट्टी धारकांकडून पैसे मागितले जात आहे त्यामुळे गरीब माणसाकडून का पैसे घेता असा सवालही त्यांनी उपस्थित करून झोपडपट्टी वासियांची दिशाभूल करणाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला आज या बैठकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने झोपडपट्टी वासियांच्या मध्ये निरनिराळ्या पद्धतीचा संभ्रम आहे तो संभ्रम काही लोकांच्या मनामध्ये जसा जास्त काळ जोडला तसा निर्माण झालाय काही लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आता पनवेल आणि परिसरामध्ये आपण या पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना याचे इंग्लिश नाव आहे स्लब रिहॅबिलिटेशन प्रोग्राम तर ही लागू करा अशा पद्धतीचे मागणी ही आता काही लोकांच्या एखादी योजना आपल्याकडे चालू आहे आपल्याकडे आता सध्या चालू आहे त्या योजनेचं नाव आहे आवा प्रधानमंत्री आवास योजना सर्वे चालू आहे तो प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत चालू आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या मध्ये जो आपल्याला शेअर आपला भरावा लागतो तो काही लाखांच्या घरामध्ये आहे आणि तो नको मग स्लम रिहॅबिलिटेशन राबवलं एस आर राबवली की आपल्याला काहीच खर्च येणार नाही असं ना ना सांगितलं जात आहे आणि म्हणून त्या योजनेचे फॉर्म भरून घेतले जाते आता त्या योजनेचे समजा फॉर्म भरून घ्यायचे असते ते शंभर रुपये घ्यायची गरज काय नाही आता एक प्रकार काय चालू आले हे पहिल्यांदाच घेतले गेलेत का पैसे त्याच्या आधी पण अशा पद्धतीनं पैसे पद्धतीने भरून घेतलेल्या पैसे भरून घ्यायची काय गरज तुम्हाला जर न्याय मिळून झोपडपट्टी तर त्यासाठी कोणाकडून पैसे कशाला घेतात घ्या ना तुमचा फिरतात लोक त्यांनी खर्च करावा ना त्याच्यासाठी तर तो खर्च त्यांना करायची या ठिकाणी तयारी नाही उलटे तुमच्याकडून पैसे कमवायचे आणि त्याच्या आधारावरती दोन गोष्टी करायच्या एक पैसे कमवायचे दुसरं की तुम्हाला तुमचा या ठिकाणी संभ्रम तुमच्या मनामध्ये निर्माण होऊन द्यायचा कामुक होईल तमुक होईल हे करणार नाही ते करणार नाही आता एवढ्या वर्षांच्या मध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं या झोपडपट्टी पुनर्वसनाच्यासाठी सातत्याने प्रयत्न केले सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा नगरपालिका होती त्यावेळेला राजीव गांधी आवास योजनेच्या माध्यमातून काय करता येईल यांच्यासाठीचा पाठ आपण केला आणि मग ज्यावेळेला ते काँग्रेसचं सरकार गेलं त्यानंतर राजीव आवास योजना बंद झाली प्रधानमंत्री आवास योजना चालू झाली त्याला नाव एखाद्या कोणाचं देण्यापेक्षा प्रधानमंत्री आवास योजना असं सुरू झालं आणि त्या माध्यमातून हे सगळ्याला सुरुवात पण तरी नगरपालिकेच्या माध्यमातून ते करण्याला काही मर्यादा होत्या महापालिका सोळा साली सतरा सालाच्या नंतर त्यासाठीचा आपण पाठपुरावा करतोय आणि आता हळूहळू करत आता जेव्हा ते प्रत्यक्षात यायला सुरुवात होईल असं दिसायला लागलं म्हणजे शहरामध्ये अन्य झोपडपट्टीच्या दृष्टिकोनातून प्रधानमंत्री आवास योजनेची कामं की आता मार्गी लागताय असं दिसायला लागलं मग आता याच्यात आपण कसा मोडता घालू शकू मग झोपडपट्टी असताना भडकवा का पैसे कसे तुम्ही भरू शकणार मग त्यांना भडकवा त्याच्यामध्ये तुमचं जागेवरच पुनर्वसन झालं पाहिजे मग याच्यासाठी भडकावा मग हे जागेवर पुनर्वसन झालं पाहिजे ते शिवाजीनगरला नाही बोलत ते पंचशीलला जाऊन बोलत शिवाजीनगरला बोलणं झालं तर काय होईल कोणाची तरी जमीन त्या ठिकाणी आहे तर ज्यांची जमीन आहे त्यांना अडचण होईल तर शिवाजीनगरला तो फॉर्म्युला द्यायचा नाही तो फॉर्म्युला पंचशीलला जाऊन द्यायचा पंचशीलला नाही नाही काही त्याच्यात या अशा पद्धतीचे खेळ हे चालू म्हणून सगळ्या लोकांना आज आपण एकत्र बोलवलं आता यामध्ये जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे पगडे साहेबांनी सांगितलं अजय आता या ठिकाणी बोलले त्याप्रमाणे तर तुमचं बलं काहीतरी होत आहे आम्ही कशाला विरोध करू त्याला आमचं म्हणणं तुमचं भरलं होतं चांगली गोष्ट काय हरकत नाही त्याही सांगितलं फॉर्म भरणे भरा पैसे घेऊन फॉर्म भरण्याची जी पद्धत चालली ती कुठंतरी आपल्याला प्रत्येकाला या ठिकाणी मारक आहे त्याच्यातून कुठंतरी वाद निर्माण होते आणि काय केल्यानं हे पुढे पुढे ढकलत जाईल आणि मग भाजप पण आम्हाला ढक्का देत नाही का यांनी पुनर्वसन केलं नाही याचे प्रयत्न सातत्याने ठरवू चालू आहेत आज विनेदन सभे या ठिकाणी नाही विजेंद्र साहेब असतील आपले नगरसेवक हो असतील कोणी सतरा नंबर वाड्याचे वीस नंबर वाड्याचे या सगळ्यांनी मिळून आज आहात तर तिथे सुविधा द्यायचा प्रयत्न केलाय आणि त्याच्या बरोबरीनं गुढा पुनर्वसन व्हायचं आहे तर तुम्हाला त्याच्यात कमीत कमी, -कमी खर्च कसा लागेल तुम्हाला कमीत कमी, -कमी तकलीफ कशी होईल याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केलाय मुळातच ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणली आणि नरेंद्र मोदींनी आणल्यानंतर गरीबातल्या गरीब माणसाला घर मिळालं पाहिजे याच्यासाठी त्यांनी योजना आणली आता इथे सर्वे केलं जात आहे त्या सर्वेच्या माध्यमातून काही मध्ये काही लोकांची नावं आहेत काही लोक नव्या आली काही लोकांनी आपण राहता राहता भाडे करून लावला आणि आपण राहायला दुसरीकडे कुठेतरी गेलो आणि भाडे करून लावलाय आता त्या भाडेकरूला घर मिळालं पाहिजे यासाठी जर तुमचा आग्रह असेल तर माझी काय हरकत नाही म्हणजे भाडे करू लागत नाही भाडे करू घर आलं पाहिजे त्याच्यात माझा शेअर राहायला पाहिजे असं पण आपल्यापैकी काही काही लोकांना वाटतं आता हे हा तिला कसा सोडवायचा आपल्याला दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत एक म्हणजे झोपडपट्टी वेगळी ठिकाणी आता इथे आलेले प्रामुख्यानं पंचशील शिवाजीनगर माझका अशोक नगर वसाहत किंवा अशोक या सगळ्या या आपल्या रेल्वे स्टेशन एस टी डेपो पासून ते रेल्वे स्टेशन या परिसरातले आपण सगळे जण या ठिकाणी आलेलो आहोत तर या सगळ्याचच पुनर्वसन झालं पाहिजे हा केंद्र सरकारच म्हणणं आहे त्या परवडेल अशी घरं द्यायची बार पण त्याच्यामध्ये काही आपल्या दारिद्र्यशा आ... घरच्या लोकांची असतील काही दारिद्र्यशे घरच्या वरच्या लोकांच्या असते पण घर मात्र पक्की स्वरूपाची सगळ्यांना मिळत मी पाहिजे ही सरकारची योजना आहे आता तुम्ही म्हणाल आम्ही पैसे कुठून देऊ पैसे तुम्ही द्यावे यासाठी योजना नाही पण तुम्हाला घर पक्क्या स्वरूपाचं मिळालं पाहिजे याच्यासाठी योजना आहे पण त्याच्यासाठी त्याच्यामध्ये येचा तुमचा काहीतरी का शेअर असला पाहिजे तुमचा काहीच शेअर नाही अशी ए पण योजना नाही ए मध्ये झिरो होत आहे असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तो, तो सांगणाऱ्या व्यक्तीला सांगत चला आमदारांना तुमच्याशी चर्चा करेल आणि खरोखर कर चर्चा करू त्यांनी सांगू दे काय योजना आहे आणि मग ती योजना पालिकेकडे आम्ही पण तुमच्या सुट्टीने मांडायला तयार आहोत पण कुणीतरी काहीतरी कुठं सांगता येईल आणि भाजपला क्रेडिट मिळेल ते मिळू नये याच्यासाठी प्रयत्न करत आहे आणि अशा व्यक्तीचे प्रयत्न आम्ही भारतीय जनता पार्टी यशस्वी होऊ देणार नाही तुम्हाला घर मिळालं पाहिजे पक्क्या स्वरूपाचं मिळालं पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न आहे पण आज याची संकल्पना चालू झाली त्यालाही आता कुठं ना कुठंतरी दहा बारा वर्ष झालेली आहे आता किती काय असतील चर्चा करायची त्याची अंमलबजावणी पण झाली पाहिजे पण ती करताना आम्हाला घ्यायचं काहीच नाही आम्हाला तुम्ही घरी बसल्या आम्हाला आहे त्या जागेत पुनर्वसन करा असं या ठिकाणी सांगतायत तर जसं प्रश्न शंकरबाई तुमच्या सकाळ सगळ्यांनी विचारला याच्यामध्ये पात्र अपात्र हे काय आहे त्याच्याबरोबरीनं कुठे पुनर्वसन होणार आहे ते लवकरात लवकर कसं होईल आणि आता आहोत त्याच्या जवळजवळ कसं होईल याचा विषय केला पाहिजे पण तुम्ही जे आरक्षणाची चर्चा करता आरक्षण आधी होत मग त्या ठिकाणी त्या झोपडपट्टी वसाहती झालेल्या आहेत पंचशील असो मालधक्का असो किंवा या ठिकाणी भरतनगर पासून कुठल्याही वसाती आहे तिथं रेल्वे सिडको यांचं आरक्षण आधी होत तर त्यांना रेल्वे स्टेशन डेव्हलप करायचं आहे आणि मग त्या ठिकाणी आपण एक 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 करत द्या झोपड्या त्या ठिकाणी वाढत गेलेल्या आहेत आता मालधक्क्यापासून सगळ्या ठिकाणी आहे रेल्वेची पॉलिसी असो किंवा नसो मनवे महापालिकेची पॉलिसी आहे सिडकोची पॉलिसी नाही अजूनही झोपडपट्टी याला पुनर्वसन करून द्यायची महापालिकेची आणि महापालिकेचा एरिया त्यामुळे मी तुम्हाला सांगतो बरेचसे कॅमेरे चालू का पनवेल महापालिकेची जबाबदारी आहे पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या पनवेल महापालिकेची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही त्यांच्याकडे पाठपुरावा करते याच्या आधी करतो ती तिथून पुढे सुद्धा आम्ही करणार आहोत हे लवकरात लवकर कसं होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत याच्यामध्ये काय जे विकास लावले जातात क्वालिफिकेशन क्रायटेरिया लावला जातो जो जो आहे तो महापालिकेच्या कडून राबवला जाताना कोणाची ही फसवणूक होऊ नये नंबर एक आणि कोणावरी अन्याय होऊ नये नंबर दोन ही बघणं ही भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे आणि आम्ही पार पाडण्यासाठी व्यासपीठावर बसलेला आम्ही सगळेजण जण सक्षम आहोत याची माँ माहिती तुम्हाला या ठिकाणी देतो आणि जबाबदारी या ठिकाणी आम्ही त्याच्यासाठीची घेतो आता तुम्ही जे जे विषय आहेत त्या विषयाच्या संदर्भामध्ये महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेटू गरज लागेल राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे कुठले या खात्याचे मंत्री असतील त्या सगळ्या नेत्यांना आम्ही भेटू आणि त्या सगळ्या नेत्यांना भेटून त्यांच्याकडून आम्ही आपल्याला या ठिकाणी सर्वांना न्याय भेटेल अशा पद्धतीचं धोरण पनवेल महापालिकेला घ्यायला लावू याची ग्वाही या निमित्तानं देतो जोपर्यंत तुमच्या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये पूर्णपणाने समाधानकारक असं काही पदरात पडत नाही मालदंगा असू दे पंचशील नगर असू दे एकाही घराला आम्ही हात लावू देणार नाही तुम्हाला देतो जोपर्यंत हे होत नाही तो पर्यंत भारतीय जनता पार्टी म्हणून मंचावरचे आणि समोरचे आपण सगळेजण हातात हात घालून काम करत राहू इतकी बाई या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देतो